श्री आमश्या पाडवी, त्यानंतर श्री विजयसिंह पंडित आणि श्री राजेश बकाने.
मी
मी
नाव घ्या.
आमश्या फुलजी पाडवी
विधानसभा सदस्य म्हणून
विधानसभा सदस्य म्हणून
निवडून
निवडून आल्याने गंभीर्यपूर्वक शपथ घेतो की
गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा कायद्याद्वारे स्थापित झाले आहे
कायद्याद्वारे स्थापित झालेल्या
आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
असं कायद्याद्वारे संविधान काय श्रद्धा
भारताची सार्वभौमता
भारताचे
सार्वभौम व एकात्मताला उन्नत राखीन.
सार्वभौमताने व एकात्मी उन्नत राखेल.
आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे
आम्ही आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे
ते निष्ठापूर्वक पार पाडेल.
निष्ठापूर्वक पार पाडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.